बिबट्याच्या बंदोबस्तासाठी पेगलवाडी गावात पिंजरा तैनात. Kabir news network impact. Kabir news नेटवर्कच्या वृत्ताची दखल घेत गेल्या अनेक दिवसांपासून त्र्यंबकेश्वर लगतच्या पेगलवाडी परिसरात दहशत माजवणाऱ्या बिबट्याला पकडण्यासाठी आज पिंजरा लावण्यात आला. यावेळी नागरिकांना हायसे वाटले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्र्यंबक शहराला लागून असलेल्या पेगलवाडी गावात बिबट्याचा वावर वाढला होता. अनेक नागरिकांना बिबट्याचे दर्शन दिले होते. काही नागरिकांच्या म्हणण्यानुसार दोन मोठे व दोन बछडे असे चार बिबटे आहेत. या बिबट्यांनी परिसरातील कुत्र्यांना भक्ष्य केले होते. गेल्या काही दिवसात दहा पंधरा कुत्रे गायब झाल्याचे नागरिक सांगत होते. त्यामुळे नागरिक बिबट्याच्या दहशतीखाली वावरत होते. श्री राजेशपुरी महाराजांच्या गुरुचरण आश्रमात दोन वेळा बिबट्यांचे प्रवेश करून दोन कुत्र्यांची पिल्ले उचलून नेली होती. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. न्यूजने सदरचे वृत्त दाखवताच वनविभागाला जाग आली. अखेर बिबट्याच्या येण्याच्या वाटेवर आज पिंजरा पिंजरा लावण्यात आला. सरपंच विलास आचारी व त्यांचे सहकारी वनविभागाशी संपर्क साधून होते. पिंजरा लावल्याने ग्रामस्थांना तसेच गावाजवळील रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना, वाहन चालकांना हायसे वाटले आहे. लवकरच बिबट्या पिंजऱ्यात अडकावा म्हणून नागरिक प्रार्थना करीत आहेत. यावेळी वनाधिकारी राजेश मवळे, सरपंच विलास आचारी, ग्रामपंचायत सदस्य विजय वायकंडे, योगेश कोठुळे, विक्रम कोठुळे, सागर मेढे, सतीश पालवे, राहुल गांगुर्डे, करण आचारी, प्रेम पालवे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabir news network, Trimbakeshwar.